शेतकऱ्यांना शेतीमध्ये फायद्यापेक्षा तोटा जास्त होतो. कोणतेही पीक असू द्या, फळबाग किंवा जिरायती, कधी निसर्ग तर कधी मार्केटमध्ये मिळणारा भाव, यामुळे शेतकऱ्यांचं नेहमीच कोंडी होते. शेतकऱ्यांचे नेहमीचे प्रॉब्लेम म्हणजे अतिवृष्टी, लाईट, पाण्याची कमी, मालाला भाव भेटत नाही, तर पिकावर कधी कधी मोठ्या प्रमाणात रोग पडतात, त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होते. शिवाय सरकारकडून मिळणारी मदत ही तुटपुंजी असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळानुसार बदल करून जास्त मागणी असणाऱ्या आणि स्थिर भाव असणाऱ्या पिकाची लागवड केली तर भरपूर फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण परंपरागत शेतीच्या पलीकडे जाऊन जास्त उत्पन्न देणारे, फिक्स इन्कम असणारे, ज्याचे भाव स्थिर असतात, ज्यामध्ये लागवड खर्च कमी होतो आणि नफा जास्त होतो, शिवाय मेहनती कमी असते, असे पीक म्हणजे एरंडी पीक याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण अगदी थोडक्यात म्हणजे एरंडी लागवड, एरंडीचा उपयोग, उत्पादन खर्च, त्याचे वाण, बाजारभाव, पडणारे रोग याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण एरंडी पिकाविषयी 5 मुद्द्यांमध्ये महत्त्वाची माहिती घेणार आहोत. भारत हा एरंडीच्या बियाणांचा जगातील सर्वात मोठा उत्पादक देश आहे. जगातील एकूण एरंडेल बियाणांच्या उत्पादनापैकी 85% वाटा हा एकट्या भारताचा आहे. भारत हा एरंडेल तेलाचेही प्रमुख निर्यातदार असून जगातील सर्वात जास्त एरंडी उत्पादन घेणारा देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे. एरंड हे एक अखाद्य तेलबिया पीक आहे. ते कोरड्या आणि अर्धशुष्क प्रदेशात घेतले जाते. म्हणूनच बियाणातील तेलाचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे जगातील सर्वात फायदेशीर पिकांपैकी एक मानले जाते. एरंडेलपासून तयार होणारे तेल हे जगात जागतिक विशेष रासायनिक उद्योगासाठी महत्त्वाचे आहे, कारण ते हायड्रोक्लॉसेट फॅटी ऍसिडचे एकमेव व्यावसायिक स्रोत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला खालीलपैकी 5 मुद्दे सांगणार आहे, त्यानुसार तुम्हाला एरंडी पिकाविषयी त्याची माहिती मिळणार आहे. 1 नंबरचा आहे ते म्हणजे राज्य. एरंड लागवडीसाठी गुजरात हे भारतातील अग्रेसर राज्य असून 2022-23 मध्ये गुजरातमध्ये जवळपास 7 लाख हेक्टरवर एरंडी लागवड करण्यात आली. त्यानंतर आंध्र प्रदेश, राजस्थान, ओडिशा, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तर मित्रांनो, एरंडीचा उपयोग हा सगळ्यात जास्त होतो. ज्या पिकांचा उपयोग मार्केटमध्ये सगळ्यात जास्त असतो त्याला कायमस्वरूपी भाव हा मोठ्या प्रमाणात असतात. तर एरंडी पिकाचा उपयोग किंवा एरंडीचा उपयोग हा स्वच्छतेच्या उत्पादनासाठी, पेंट्स बनवण्यासाठी किंवा घरगुती वस्तूंमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. शिवाय वैद्यकीय उत्पादने आणि आयुर्वेदामध्ये याला विशेष महत्त्व आहे. एरंडल तेल साबण, वंगण, पेंट, वॉर्निश, शाई, ब्रेक फ्लुइड्स आणि बरेच काही तयार करण्यासाठी वापरले जातात. शिवाय इंडस्ट्रीयलमध्ये सिंथेटिक रेजिन, प्लास्टिक, फायबर आणि रसायनांच्या निर्मितीमध्ये देखील एरंडीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. शिवाय अन्नपदार्थ, सौंदर्य प्रसाधने, पारंपरिक औषधे, दंतचिकित्सा, इतर अशा अनेक गोष्टींमध्ये एरंडीचा उपयोग असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात कायम मागणी असते. तर मित्रांनो, भारत हा जगातील सगळ्यात मोठा निर्यातकर्ता देश आहे. जगाच्या एकूण निर्यातीपैकी जवळपास 80% निर्यात ही एकट्या भारतातून होते. भारतातील सगळ्यात जास्त एरंडी तेल एक्सपोर्ट हे अमेरिका, UAE, Netherland, चीन, Bangladesh, Singapore, Brazil, UK, Saudi Arabia आणि इंडोनेशियामध्ये होते. जवळपास 2023मध्ये भारताने 10,000 करोड US dollar एवढे एरंडीचे तेल आणि जवळपास 63,000 करोड रुपयाची उत्पादने मार्केटमध्ये निर्यात केली आहेत. त्याच्यामुळं इंटरनॅशनल मार्केटमध्ये एरंडीला भयानक महत्त्व आहे. तर मित्रांनो, आता बघूयात की एरंडीची लागवड नेमकी कशा जमिनीमध्ये करायची किंवा त्याला जमिनीचा पोत कसा लागतो. मुळात एरंड हे दुष्काळी पीक किंवा आपत्कालीन पीक मानले जाते. म्हणजे जर तुमच्या शेतामध्ये काही पिकत नसेल, तुमची जमीन उपजाऊ नसेल, तर अशा ठिकाणी एरंडीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जाऊ शकतं. त्याला फक्त 50 ते 75 सेंटीमीटर पाऊस कोरड्या आणि उष्ण वातावरणात अतिशय चांगल्या प्रकारे येते. शिवाय तुमच्या भागात मुसळधार जरी पाऊस असला तरी एरंडी ही तिथं तग धरते. शिवाय जमिनीचा जर चांगला निचरा होणारी लाल वालुकामय चिकन माती असेल, हलक्या गाळाची माती असेल, हलकी जमीन असेल किंवा जिथं कसल्याही प्रकारचं अन्नधान्याचं पीक आपल्याला घेता येत नाही, अशा ठिकाणी एरंडी हे मोठ्या प्रमाणात उगू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आता पेरणी कशी करायची ते बघूयात. कोरडवाहू क्षेत्रासाठी पेरणीसाठी हेक्टरी 8 ते 10 किलो बियाणे आवश्यक असतात. सिंचन परिस्थिती आणि संकरितांसाठी 5 किलो पर हेक्टर एवढे बियाणं पुरेसे असतं. आता बघूयात की याचा भाव कसा असतो नेमका. भारतात एरंडीच्या बियाची आजची किंमत म्हणजे आजच्या घडीची 6,550 रुपये क्विंटल आहे आणि ती जवळपास 0.1% दर महिन्याला किंवा वर्षाला वाढत जाते. एरंडीच्या शेती अतिशय फायदेशीर असून 2022-23 मध्ये एरंडीच्या 1 एकर पिकातून 1,20,000 रुपये एकूण उत्पन्न आणि सुमारे जवळपास 1 लाख रुपये निव्वळ उत्पन्न मिळालं आहे. 2018-19च्या सर्वेक्षणानुसार प्रति एकर एरंडी लागवडीचा सरासरी खर्च फक्त 18,000 रुपये आणि त्याही पेक्षा कमी आहे. आणि जर तुम्ही उत्पादन घेताय तर एकरी सुमारे 12 क्विंटल पेक्षा जास्त उत्पादन मिळते. तर मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये एरंडी पिकाविषयी सगळी माहिती आपण देऊ शकत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्याच्या पुढचा भाग प्रसारित करू.